पण आहे, मला मध्ये यायचंय, मध्ये थोडं नाही येणार का?
हॅलो हॅलो
हा बरं, चला मोजा लवकर, जास्त वेळ नाही घ्यायचा.
हॅलो.
हा ए सरांच्या सूचना आहे का?
हॅलो.
हा, इथे अभ्यास नक्कीच चांगला होतो म्हणून सरकारनं तुम्हाला पी एम श्री शाळेचा दर्जा दिलाय. सर्वांनी मोजले. आता आपला आकडा आपल्या मनात ठेवा. ठेवला? चला, दहा चॉकलेट कोणाला मिळाले हातवर करा.
दहा दहा तुमच्या हातात दहा आहे आता सध्या.
दहा. चला, दहा दहा चॉकलेट पटपट हातवर करायचे. हा, दहा पेक्षा जास्त कोणाला मिळाले?
त्यांनी हातवर करा.
हा, नऊ, आठ, हा, सात, चला, सहा, पाच, चार, दोन, तीन, दोन, एक.
दहा वाले आता हे दहा.
बर, आता कोणाला एकही मिळाला नाही अशाने हातवर करा. ते पुढे या बरोबर.
एकही मिळालं नाही, एकही नाही मिळणार आहे, पुढे जा.
चला, एकही या, या पुढे या, पुढे या, पुढे या.
एकही मिळालं नाही.
एक मिनिट, एक मिनिट. हा, तुम्हाला काहीच नाही मिळालं? अरे नाही नाही, ज्यांना नाही मिळालं त्यांना बरं का, त्यांना आपण सेपरेट एक पुढा देणार आहे आता नंतर.
बर बर, काय हरकत
हा, तर एकही नाही मिळालं तुम्हाला, एकही नाही मिळणार आहे. बघा कितवीचे तुम्ही एक पण मिळणार मिळणार आहे? पहिली दुसरीचेच ना? हा, सगळ्या वर्गाचे.
नाही नाही सगळ्या वर्गाचे
बरं, चला आता परत जा, परत जा, परत जा, परत जा. आता दोन ऍक्टिव्हिटी झाल्या आपल्या, बरं. आपण एकदा चॉकलेट घेतले, एकदा मोजले. आता पटकन ज्याला नाही मिळाले त्याला आजूबाजूला पटपट देऊन टाका. ज्याला नाही दिले त्यांना पटकन द्या, तुमच्या पद्धतीने द्या, काय तुमची मर्जी, कोणाला द्यायचं काय नाही द्यायचं तुमची मर्जी. चला चला चला. हा, झालं का? म्हणजे मला पुढचं सांगायला लगेच झालं सांगून.
द्या वाटले द्या, नाही नका देऊ, पण द्या.
हा हा, चला संपलं. चला हाताची घडी घालून उभा राहा आणि आता असे चॉकलेट समोर करा. आता चॉकलेट समोर करा. चला, आता ज्यांना मिळाले नव्हते त्यांना किती किती मिळाले? दो, एक एक, दोन दोन मिळाले, बरोबर? बरं, आता पण ज्यांच्याकडे दहाच्या वर आहेत त्यांनी हातवर करा. आता पण ज्यांना चौदा आहेत त्यांनी हातवर करा. हा, आता पण ज्यांच्याकडे सात आठ आहेत त्यांनी हातवर करा. केले.
सात आठ आहे.
बर, चला, बरोबर आहे. आता एक काम करायचं, तुमच्यातली एक मोठी मुलगी पुढे येणार, तिच्यासोबत तू ये पुढं, तू ये पुढं. आता याचं काय करायचं, मी जशी घडी केली तशी घडी करायची. हा, आता तू पलीकडून पकड आणि सगळ्यांसमोर फिरवायची ती, आणि सगळ्यांनी चॉकलेट जमा करायची. चला करा.
करा बरं, तुम्हाला भेटणार आहे ना म्हणजे करा फक्त.
हा चला, हा चला चला, जमा करा पटपट पटपट. इतका स्लो नाही, फास्ट. आपल्याला भरपूर काम करायचंय आणखीन. आता तर संविधान शिकायला सुरुवात झाली. चला सुरुवात करा, द्या टाकून पटपट.
चला पटपट टाका, टाका पटपट. तुम्ही म्हणता काय सरांनी लुटायला लावले, मोजायला लावले आणि पुन्हा घेऊन टाकले. आता जालन्याला नेतात का पुन्हा? चला. हा, आता मला सांगा चॉकलेट कोणाकडे आहेत बाकी?
आहे आहे हा बाय बाय.
आहेत का? हे बघा आहे, आहे का चॉकलेट? हा चला, आता कोणाकडे नाही ना?
खिशातले खिशातले काढा.
ए ताई तू ये पुन्हा. हा ये आता, हा ये. आता काय करायचं, सगळ्यांना सारखे सारखे. आता विद्यार्थी किती आहेत आपल्या इथं? मोजा पटकन मोजा. एक मिनिट एक मिनिट, आपणच करू फास्ट मोजायचं. वन टू थ्री.
उजळणी म्हणा.
हा फास्ट, जोरात जोरात आवाज जोरात. Nineteen, twenty, twenty one, twenty two, twenty three, twenty four, twenty five, twenty six, twenty seven, twenty eight, twenty nine, thirty, thirty one, thirty two, thirty three, thirty four, thirty five, thirty six, seven, eight, nine, forty, forty one, forty two, forty three, forty five, forty six. कुठपर्यंत आलं? Forty seven, forty eight, nine, forty nine, fifty, म्हणजे पन्नास विद्यार्थी, बरोबर आहे. आ- आता काय करायचंय, आणि ते वरचे विद्यार्थी सगळ्यांना सारखे सारखे वाटायचे. पटकन पाच पाच देऊन टाका पहिले. अ, तीन तीन द्या, तीन तीन
तीन तीन दे बेटा.
तीन तीन देऊन टाका, म्हणजे नंतर आपण कमी जास्त करून घेऊ.
हा, एक जण या.
पटकन द्या आणि चॉकलेट घेऊन लगेच आपल्या आपल्या रांगा करून बसायच्या. आता आपण याच्यावर बोलूया.
डबल ना घेऊ.
आपण आज या पी एम श्री शाळेमध्ये संविधान शिकण्यासाठी तया- जमलेलो आहोत. कशासाठी? का ऐकण्यासाठी? शिकण्यासाठी. संविधान ऐकून आपण शिकू शकत नाही, संविधान आपल्याला शिकूनच शिकावं लागणार आहे. चला पटपट द्या. आणि चॉकलेट खात खात आता मी जे काय बोलणार आहे ते तुम्ही त्यांनी ऐकायचं. हा
ऐकायचं, उत्तर द्यायचे सरचे.
हा तुम्ही मी आपण असं प्रश्न उत्तरच करणार आहे. आता काय करा सर, अं, आपण इकडंच बसूया, सगळ्यांना टेबल मागं करून घेऊ. हा, ज्यांना राहिले त्यावरचे ते शूटिंग करणाऱ्यांना दोन दोन शिल्लक द्या. चला आणि बसून घ्या.
हा, घे ते.
हम्म, चला. बरं, किती जणांना? सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आता फक्त जेव्हा मी बोलायला लावून तेव्हा बोलायचं. हा? हा चला लक्ष द्या. कुणीही रॅपर इकडे तिकडे फेकू नका, खिशात टाका बरं का. आपण स्वच्छ भारत अभियान चालवत आहोत तर घाण करायची नाही.
आणि सगळे सावलीत बसा. चला आता खऱ्या अर्थानं आपण बोलायला सुरुवात करूया. आता मी इथं भाषण द्यायला आलो नाही, मी व्याख्यान द्यायला आलो नाही, मी तुमच्याशी संवाद साधायला आलेलो आहे. काय साधायला आलेलो आहे? तर मग संवाद म्हणजे काय? किंवा दोन माणसं जेव्हा एकमेकाशी बोलतात, एकाचं बोलणं दुसऱ्याला कळतं, दुसऱ्याचं कळ बोलणं पहिल्याला कळतं, एकमेकांना कळतं, त्याला म्हणतात संवाद. आता दलाल सरांनी मला तुमच्या शाळेतल्या उपक्रमांची माहिती सांगितली. त्यांनी माझ्याशी संवाद केला की सर आमचे दोन मुलं नवोदयमध्ये सिलेक्ट झालेली आहे. हा संवाद माझ्यापर्यंत पोहोचला. आता मी जालन्याला जाऊन तिकडे सांगणार की सोनदेवला सोन्यासारखे मुलं आणि देवासारखे शिक्षक आहेत. सोन्यासारखे आणि देवासारखे. हा, तर बघा आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो. गोल राऊंडमध्ये तुम्हाला ज्यावेळेस आपण चॉकलेट घ्यायला लावले तर सगळ्यांना सारखे भेटले का रे? नाही. काही जणांना खूप भेटले, काही जणांना चार दोन भेटले, काही जणांना भेटलेच नाही. सगळ्यात जास्त कोणाला भेटले बरं? म्हणजे वरच्या वर्गातल्या मुलांना भेटले का नाही? जे सशक्त होते, चॉकलेटकडे पटकन पळाले, जे हट्टेकट्टे आहेत असे. ज्यांना काहीच नाही मिळालं मिळालं ते मुलं कितीतले होते? पहिली, दुसरी, तिसरीतले. म्हणजे तुमच्या बरोबरीचे होते का ते? तुमच्या सारखे हट्टेकट्टे होते का? तुमच्या एवढी त्यांना समज होती का? बर, मी जे काही बोलत होतो किंवा एक दोन तीन करत होतो ते समजण्याच्या पहिलेच तुम्ही गेले, बरोबर आहे? हा, आता दुसरी गोष्ट मला सांगा, ज्यावेळेस तुम्हाला मी वाटायला सांगितले तर तुम्ही बाजूला आल्यालाच दिले का लांब जाऊन दुसऱ्याकडे दिले? जे बाजूला होतं त्यालाच दिले ना? का तिकडची मुलगी येऊन इकडच्या मुलाला दिले का असं की माझ्याकडे चौदा आहे बाबा, त्या मुलाला एक पण नाही मिळालं आणि मी नेऊन त्याला दोन चार देते, किंवा बा चौदा पैकी सात त्याला देते आणि सात मला ठेवते, असं केलं का तुम्ही? खरं सांगा, केलं का नाही? तुम्ही काय केलं, पाच आहे ना, एक देऊन टाक. किती दिलं? एक देऊन मोकळे झाले. म्हणजे चार कोणाला ठेवले? स्वतःला. तर लेकरांनो, आता आपण हळूच जात आहोत या संविधानाकडं. आता माझ्या हातामध्ये जे पुस्तक आहे ते आहे संविधान. काय आहे? काय लिहिलंय रे वर? भारताचे. यापूर्वी हे पुस्तक कुणी कुणी पाहिलं होतं अशांनी हात वर करा. ज्यांनी खरंच पाहिलं त्यांनी हात वर करा. चांगला हात वर करायचा एक जणांनी. कांबळे सर, एक जणांनी बघितलं. आता हे पुस्तक आपण सगळे बघणार आहे. उद्या जर इथं एखादे साहेब आले आणि त्यांनी जर तुम्हाला विचारलं भारताचं संविधान किती जणांनी बघितलेलं आहे रे, आता किती जण सांगतील? आता किती जण सांगतील? आता बघितलं ना तुम्ही? बघितलंय ना? आता याच्यानंतर मी काय सांगतो ते बघा. आता बघा, हे आहे भारताचं संविधान. मग संविधान म्हणजे नेमकं काय? संविधान म्हणजे नेमकं काय? डोळ्याला काय दिसतंय रे ते? पुस्तक. कुणी म्हणणार आहे की संविधान म्हणजे पुस्तक, पण कशाचं पुस्तक?
संविधानाचं पुस्तक. ते पुस्तक कशाचं? तर जर कुणी विचारलं ना तर साधं एकच सांगतोय कुणी पण की एक कायद्याचं पुस्तक. कशाचं? नियमाचं पुस्तक. आणि एवढं झालं की आपल्याला त्याच्या पुढं काहीही माहिती नसते. मग हे संविधान पुस्तक वापरतो कोण? तर आपण काय सांगतो, वकील लोक वापरतात, कोर्टातले न्यायाधीश वापरतात, जज वापरतात, त्याच्यानंतर सरकारी अधिकारी वापरतात. त्या पुस्तकाचा आणि आपला काहीही संबंध नाही. खूप तर खूप आम्ही टीव्हीत बघितलं किंवा सरांच्या हातात बघितलं, पण लेकरांनो या पुस्तकाचा आणि आपला खूप आणि खूप असा जवळचा संबंध आहे. इतका जवळचा संबंध आहे की ह्या पुस्तकाशिवाय आपण जगू शकत नाही. पण तुम्ही म्हणता की सर आम्ही तर जगू लागलो, इतके दिवस आमच्याकडे ते पुस्तक पण नव्हतं, बरोबर आहे. मग हे पुस्तक म्हणजे काय माहिती आहे का? हे पुस्तक म्हणजे आपल्या जगण्याचा आधार आहे. जर तुम्हाला कोणी विचारलं संविधान म्हणजे काय, तर ज्या पुस्तकानं मला जगण्याचं साधन मिळालं, ज्या पुस्तकानं मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळाला, ते पुस्तक म्हणजे संविधान. तर मला सांगा आता संविधान म्हणजे काय? ज्या पुस्तकामुळं आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळाला ते पुस्तक म्हणजे संविधान. बरं, आपण कोणत्या देशात राहतो? भारतात. आपला जन्म कुठं झाला? आपण पैशाची कमाई कुठं करतो? शिक्षण कुठं घेतो? जगतो कुठं? आणि शेवटी मरतो कुठं? भारतात. सगळं कुठं झालं आपलं? शेती केली भारतात, लेकरं झाले भारतात, नोकरी लागली भारतात, शाळा शिक, सगळं भारतात. मग ज्या भारतामध्ये आपण सगळं करतो ते तो भारत कशावर चालतो? संविधानावर चालतो. मग आपल्या जीवनाशी संबंध आला का नाही त्याचा? आला ना, जगण्यापासून मरेपर्यंत. मग ह्या पुस्तकावर जर भारत देश चालत असेल तर त्या पुस्तकाची आपल्याला थोडीफार माहिती पाहिजे का नाही? पण आपल्याला आहे का माहिती? नाही. पण आपण ती माहिती घेणार आहोत आणि पूर्ण माहिती घेणार आहोत. तर लेकरांनो, हे जे पुस्तक आहे ते आहे संविधान. मग संविधानात काय आहे? संविधान कशानं बनलेलं आहे? तर आता संविधान आपण म्हणतो की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ते लागू झालं, पण त्याला बनायला काही टाइम लागला असेल का नाही वेळ? तुम्हाला माहिती आहे का किती दिवस लागले त्याला बनायला? त्याला लागले दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस. काही ठिकाणी सतराही राहील, त्याच्यात वाद करत नाही बसायचं, सतरा काय अठरा काय. तर मला सांगा आता संविधान तयार व्हायला किती दिवस लागले? दोन वर्ष अठरा दिवस. मग हे संविधान रात्रीतून तयार झालं का? नाही. आता मी तुम्हाला सांगतो या संविधानात काय काय आहे. या संविधानामध्ये आहे तथागत भगवान गौतम बुद्धाचा विचार, त्यानंतर संत तुकोबाराय, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव महाराज, संत गाडगे बाबा, संत भगवान बाबा. तुम्ही म्हणता ना रे भगवान बाबा कसं काय, तर त्यांनी आपल्याला शिक्षणाचा संदेश दिलेला आहे. संत भगवान बाबांचं जर आपण चरित्र वाचलं तर त्यांनी सांगितलेलं आहे की अरे देवभक्ती तर कराच करा, पण त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही शिक्षणाकडे चाला. तर मला सांगा आता कोण कोण आले त्याच्यामध्ये, मला पहिले पहिले सांगा, आणखीन नावं घेणार आहे आपण. चला कोण कोण याच्यामध्ये? हा हा आणखीन संत तुकाराम, हा संत कबीर, संत रोहिदास, हे झाले संतांचा विचार. मग त्याच्यानंतर पुढं कोण आलं? त्यांच्यानंतर आले छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांचाही विचार या संविधानामध्ये. संविधानाची जी मूळ प्रत आहे हातानं लिहिलेली, कशी आहे? हातानं. त्याच्यात खूप असे चित्र आहेत. एकशे एक्केचाळीस पानावर शिवाजी महाराजांचं त्याच्यात चित्र आहे. म्हणजे संविधानात कोणाचा विचार आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा. ज्यांनी ज्यांनी आपल्याला आरक्षण दिलं. आता तुम्ही लहान आहे, तुम्हाला आरक्षणाची संकल्पना मग नंतर मी एक मिनिटात सांगणार आहे. ज्यांनी शिक्षणासाठी खूप प्रयत्न केले त्या शाहू महाराजांचा विचार आहे. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांचाही विचार त्याच्यामध्ये. मग आता बघा संविधानामध्ये कोण कोण आलंय? हे सर्व संत आलेत, महापुरुष आलेत. मग देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी कोणी कोणी प्राणाचं बलिदान दिलंय माहिती आहे तुम्हाला? हा सांग बेटा. एकदम बरोबर, टाळ्या वाजवा याच्यासाठी. भगतसिंग. आणखीन राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद आणि असे कित्येक लोक आहेत ज्यांनी प्राणाची आहुती दिली पण त्यांचे नावं इतिहासात नाही. त्यांच्याही रक्ताचं बलिदान या संविधानामध्ये. आता त्याच्यानंतर कोणाचं आहे, कोण आहे त्याच्यानंतर आणखीन? तर त्याच्यानंतर या स्वातंत्र्य लढ्याच्या नंतर ज्या ज्या लोकांनी असं वाटलं की अरे आपण माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी काम केलं पाहिजे, त्या लोकांचा सर्वांचा समावेश विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात केलेला आहे. मी जेव्हा तुमच्या वयाचा होतो का लहान, त्यावेळेस मी काय म्हणायचो माहिती आहे का, माझा समज की बाबा हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. खूप तर खूप त्यांच्या ज्या समाजाचे लोक आहेत त्यांचं आहे, याच्याशी आपला काही संबंध नाही. पण जेव्हा जेव्हा मी मोठा झालो, तुमच्यासारखा आठवीत आलो, नववीत, दहावीत, आणि मला कळायला लागलं, त्यावेळेस कळालं की अरे याच्यात छत्रपती शिवाजी महाराज आहेत, याच्यात तर भगवान बाबा आहेत, याच्यामध्ये संत तुकाराम आहेत, याच्यामध्ये संत ज्ञानेश्वर आहेत, आणि यांचे फोटो तर माझ्या पण घरात आहेत. मग हे संविधान कोणाचं आहे?
माझं आहे. संविधान कोणाचं आहे? माझं आहे. मग हे कोण आहे? एका माणसाचं, एका समाजाचं आहे का माझं आहे? माझं आहे. मग जे माझं आहे त्याच्यात काय आहे, ते कसं तयार झालं, हे समजून घेण्याचं काम तुमचं आहे का दुसऱ्यांचं आहे? हा, आपलं घर असतं स्वतःचं, त्याला जाळे जळमटं लागली तर त्याला स्वतः स्वच्छ कोण करतं? आपण. त्याला रंगरंगोटी कोण करतं? आणि चोरांपासून त्याचं संरक्षण कोण करतं? दरोडा पडू पडू नये म्हणून त्याला कुलूप लावतो, कडीबंद करतो, त्याचं रक्षण करतो. हे सगळं कोणाचं आहे? आपण. मग हे संविधान कोणाचं आहे? आता तुम्ही म्हणता माझं आपण हे कुठं लिहिलंय सर? तर तुम्ही रोज संविधानाची प्रास्ताविका वाचता, त्याची पहिली ओळ काय? आम्ही भारताचे लोक. काय लिहिलंय तिथं? आम्ही. आम्ही म्हणजे कोण? आपण. म्हणजे ज्यावेळेस हे संविधान तयार झालं किंवा हे संविधान तयार होत होतं तर त्यावेळेस असं ठरलं की एवढं मोठं संविधान तयार झालं, आपल्या देशामध्ये अनेक धर्म आहेत, जाती आहेत, भाषा आहेत, वेगवेगळ्या देवांना मानणारे लोक आहेत. तर लोकांनी काय ठरवलं की एवढं मोठं हे जे संविधान तयार झालं हे आपण काय करू? तुम्ही बघा, घरी जर काही कार्यक्रम असला तुम्ही देवाला नैवेद्य दाखवता, दाखवता का नाही? पहिली पोळी, पहिली पुरी, पहिला भजा आपण देवाला देतो, बरोबर आहे? आणि मग तिथून मग नंतर जेवण वाढायला वगैरे सुरुवात होते. तर लोक म्हटले त्या काळामध्ये ज्यांनी संविधान बनवण्याची जी सभा तयार झाली की हे संविधान आपण देवाला अर्पण करू. खऱ्या संविधानाचा फोटो असा आहे. कसा आहे? असा. याच्यामध्ये विविध प्राण्यांचे, मोरांचे चित्र काढलेले आहेत. तर हे संविधान देवाला अर्पण करू म्हटले आपण. पण त्या संविधानामध्ये एकाच जातीचे लोक होते का संविधान सभेत? नाही. मुस्लिम लोक म्हणे नाही नाही नाही, देवाला नाही, अल्लाला अर्पण करू. काय करू? मग ख्रिश्चन होते, ते म्हणे देवाला पण नाही, अल्लाला पण नाही, आपण येशू ख्रिस्ताला अर्पण करू. मग शीख लोक जे होते तर ते म्हणे आम्ही गुरु नानकला अर्पण करू. मग आपल्या देशामध्ये एवढे धर्म आहे, एवढ्या जाती आहे, मग तिथं आता भांडणाची स्थिती तयार झाली असेल का नसेल? वाद तयार झाला. मग त्यातले दोन तीन जण तर असे होते, ते म्हणे या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी महात्मा गांधींनी खूप काम केलेलं आहे, आपण काय करू, महात्मा गांधींना अर्पण करून टाकू. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना आपण संविधानाचे निर्माते म्हणतो, शिल्पकार म्हणतो, त्यांनी सर्वांना समजून सांगितलं, अरे लोक हो, हे संविधान माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी तयार केलेलं आहे. हजारो वर्ष आपण गुलामीमध्ये होतो, आपल्याला कुठला अधिकार नव्हता. ह्या संविधानामुळं आता माणसाला तो अधिकार प्राप्त होणार आहे. माणूस हा सन्मानानं आणि इज्जतीनं जगणार आहे. त्याच्यामुळे हे संविधान आपण कोणाला अर्पण करायचंय? माणसाला. कुठल्या? स्वतःतल्या माणसाला. मग आता तुम्ही बघा, जर देवाला अर्पण केलं असतं, अल्लाला अर्पण केलं असतं, येशूला अर्पण केलं असतं, हे लोक आता कुठं अस्तित्वात दिसतात का आपल्याला? आता समजा या पुस्तकावर काही संकट आलं, कुणी जर ठरवलं की हे बदलायचंय, फाडायचंय, याला वाचवायला कोण येईल मग?
कारण ते आपण आपल्याला अर्पण केलेलं आहे. हे माझं आहे. आणि तुम्ही बघा, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला हे संविधान मी स्वतः परत स्वतःला अर्पण करत आहे. म्हणजे मी स्वतःला देत. मग आता ते स्वतःच झालं का नाही? हा, आता एक गोष्ट कळाली, हे संविधान कोणाचं आहे? माझं. आता माझं म्हणल्यानंतर माझी वही, माझा पेन, माझी आई, माझे वडील, माझं गाव, माझा देश आणि आता माझं संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं कुठंच लिहिलं नाही की संविधान मी लिहिलंय हे माझं आहे म्हणून. यांनी सांगितलं हे तुमचं आहे. मग तुमचं आहे तर मग या संविधानामध्ये काय काय आहे? आता जी प्रस्ताविका आहे, किती जणांनी रोज म्हणलेली वर ही प्रस्ताविका हात वर करा. आम्ही रोज म्हणतो. म्हणता? तू नाही म्हणत बेटा? म्हणायची ना मग.
संविधान म्हणतो ना आपण दररोज.
संविधान म्हणतो ना आपण, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य मिळवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे
धर्मनिरपेक्ष लोक राज्य अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना वसंती प्राप्त करून देण्याचा आणि
व सर्व नागरिकांस सामाजिक हम्म
सम अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना
हा आता हा आता आपण या वाटेवर जाणार आहे. आता बघा, प्रस्ताविका का लिहिली, प्रस्ताविकेमध्ये काय आहे?
आणि
तर प्रस्ताविकेमध्ये पूर्ण संविधान वाचायच्या ऐवजी प्रस्ताविकेमध्ये त्याचा सार दिलेला आहे की पूर्ण हा देश कसा असेल, कसा असेल तर हा असेल सार्वभौम.
धरणे.
कसा असेल? मग सार्वभौम म्हणजे काय? बरोबर सांग बेटा, काय? सर्वांचा. तर याच्यापूर्वी आता काय करणार आहे, मी तुम्हाला काही प्रश्नपत्रिका देणार आहे सातवी आठवी बसलेल्या शिक्षकांना. त्या तुम्ही फक्त पाच मिनिटात टिक करायच्या. किती मिनिटात? पाच. मी प्रश्न वाचणार, वाचायचं पण तुम्हाला काम नाही, आणि लगेच ठेवून द्यायचं बाजूला. आणि आपलं हे संपलं की पुन्हा दुसरी प्रश्नपत्रिका त्याच्या मागच्या साईडला आहे, ती तुम्हाला भरायची. आपण बघू याच्यामध्ये काय फरक पडतो, तुम्हाला काय कळालं आणि काय नाही. चला कांबळे सर फास्ट घ्या.
सहावी सातवी वाल्यांनाच घ्यायचं, सा- सातवी आठवी मोठाले मुलं मुली.
हा, सातवी आठवी आणि शिक्षकही घेतील, गावकऱ्यांना पण द्या. सावलीत या तुम्ही.
हा, हो. हे हा, बुडाले मुली ना तिला येतं ना ते. या रे, कोण समोर ये ना.
चला, हे पहिलं पान काढलं इकडून, वर दिसतंय संविधान संवाद समिती महाराष्ट्र. आता ही शाळा आहे बरं का आजची संवाद शाळा. आपण काही भाषण ऐकत नाही, आपण व्याख्यान नाही करत, आपण काय करतोय? संवाद करतोय. चला, भारताचे संविधान पुस्तक आपण पाहिले आहे का? पण हे पाहिल्याच्या पहिले पाहिलं नव्हतं तुम्ही. ज्यांनी पाहिलं होतं ते टिक करतील आणि ज्यांनी नव्हतं पाहिलं ते नाही करतील.
बर का, ज्यांनी नव्हतं पाहिलं ते नाही करतील. चला पटकन दुसरा प्रश्न. कितवीची आहे तू? हा बरं ठीक आहे, एक हात दोन देऊन टाका. चला, हा पहिला प्रश्न झाला का? झाला प्रश्न. दुसरा, भारतीय संविधानावर खालील कोणत्या विचारांचा प्रभाव आहे? संत समाज सुधारकांचा, स्वातंत्र्य लढ्याच्या स्वातंत्र्य लढ्याचा, जागतिक मानवता चळवळी, वरील सर्व. तुम्हाला जे उत्तर वाटतंय त्याच्यावर तुम्ही ते टिक करायचं. पटकन टिक करा. तिसऱ्या प्रश्नाकडे चाललो आपण. हम्म झाला का तिसरा प्रश्न? भारतीय संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तिथे चार पर्याय दिलेले आहेत, पंडित नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद. चला.